नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी तानाजी आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन आलोय मुलाखत स्वामी दादा बोऱ्हाडे यांची. नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव सांगा.
स्वामीशेठ शिवराम बोऱ्हाडे.
आपण कुठे राहता, काय पत्ता?
गाव वाडा, तालुका खेड, जिल्हा पुणे.
अच्छा, या बैलाबद्दल जरा माहिती सांगा ना. बैलाचं नाव, बैल कुठून खरेदी केला, आतापर्यंत किती गाठ पळाले, काय जरा माहिती.
आता हा बैल म्हणजे पहिले बैल होती आपल्याकडं, 2-4 बैल होती पहिली आपल्याकडं. त्याच्यात मग 2 नंबर 3 नंबर असे बैल आपण होत होती. त्याच्यात काय आपल्याला बैल लागली नाही जास्त ना.
हां,
कसं कमी एखादा जास्त झाला का मग बारी काय होत नव्हती. त्याच्यावर मग 2-3 वर्ष अशी गेली मध्ये त्याच्यात. आणि मग हा आता बाजारात गेलो आम्ही 4-5 जण. मग हा एक घेतला आणि एक शंकर एक घेतला. म्हणजे आम्ही नावं तिकडेच ठेवली होती, बाबा चला घेऊया म्हणलं, जाऊया बाजारात, चला 2 वाजता आणूया.
कुठून खरेदी केली,
खरसुंडीवरून गेली.
काय किंमत काय,
आता 45 पर्यंत पडला हा आम्हाला.
आणि याचा पहिला घाट रेस केली का डायरेक्ट घाटात झुपला?
आम्ही याची आपल्या गावामध्येच रेषेल केली, घाटात आपला वाड्याचा घाटही रेषेल केली. आणि मग त्याचा तिथून पुढं तो मग घाटावच न्यायला लागलो आम्ही त्याला.
आतापर्यंत काय फायनल मध्ये किंवा एक नंबर मध्ये किती घाट झाले, बक्षीस काय काय भेटलं?
तसं पाहिलं तर आम्ही म्हणजे नंबराचं काही नव्हतंच आमच्या डोक्यात, पण पहिला घाट आम्ही त्याला वाळूजमध्ये नेला, आणि मग का त्यांनी पहिलीच 11:32 मध्ये बारी टाकली. तिथून पुढं तो नम्रातच चालू राहिला जवळजवळ म्हणायचं ते पण
मग सुट्टी मेकर कोण कोण असतं, तुमचं नियोजन?
जवळजवळ म्हणायचं ते पण.
मग सुट्टी मेकर कोण कोण असतं, तुमचं नियोजन कसं असतं, बैलाचं नियोजन कोण करतं की अजून बैल आहेत असं काय?
बैल आहे भरपूर आहेत आता, कशी 4-5 बैल आहेत अजून. म्हणजे असं मोरे, लांडगे, नवनाथ लांडगे, ते बरीच अशी बरीचशी मंडळी आहेत. म्हणजे अशी आमची झुकणार कोण, काय कोण करणार ते सांगणार, मग नियोजन कोण करणार, बाबा कशी झोपायची, काय करायची, मग ते नियोजन लागलं जातं. तिथून पुढे छाती की मग आपला तो बहादर असे व त्याप्रमाणे आम्ही सांगतो का मी म्हणजे या साईडला असतो, बाबा काय करायचं कसं काय नियोजन सांगत असतो का बा अशाने असं करायचं, तशाने तसं, हा बैल बदलायचा, तो बैल हे लावायचा, तो तिथे लावायचा. तिथून पुढे मग ते आमचं जुळत जुळत गेलं जवळजवळ.
कांद्यावर पडतो ना बैल?
हा कांड्यावर म्हणजे आणल्यापासून कांड्यावरती अजून काही जुगतात लावलं नाही. म्हणजे आतापर्यंत त्यांनी तो 15-16 बाऱ्या त्यांनी आजपर्यंत म्हणजे फायनललाच पळायचो. आज एक नंबरामध्येच तो पळा.
आता हिना बक्षीस काय काय भेटलं फायनलला आतापर्यंत?
बक्षीस म्हणजे एक आता पहिलं म्हणजे असं कसं 1000 2000 म्हणजे कसं पहिलं झाली बा तिथे आता कसं बरेचसे गाड्या असतात, मग तिथे आपल्या 1000 2000 असे वाटणी होती. मग तिथून पुढे फायनलला बी आम्ही बसलो होतो, 4-5 गाठ आम्ही फायनलला बसलो, त्याच्यात आम्हाला कूलर वगैरे फ्रीज आलं. परत आता मध्ये एक गाठ केला आम्ही सापूर. म्हणलं आम्हाला बैल पाहिजे बाबा, काय करायचं, तिसरं वर्ष आहे, म्हणलं करूया. मग म्हणलं तुम्ही करू. मग आम्ही तिथून तासमध्ये गेलो. मग तिसरं वर्ष बिरावला, ते ट्रॅक्टरला मानकरी ठरलो आम्ही, तिथे ट्रॅक्टर मानकरी ठरलो.
ठीक आहे, ठीक. मित्रांनो, आपला यूट्यूब चॅनल बघा आणि लाईव्ह सबस्क्राईब कमेंट्स करा, आवडल्यास व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.